रिक्षा चालकांमध्ये औत्सुक्याचा विषय बनलेली रिक्षा सौंदर्य स्पर्धा पुणे नदीपात्रात पार पडली. दोन चाकांवर उलट्या दिशेनं भरधाव वेगात धावणाऱ्या रिक्षा याची स्पर्धा पाहण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केली होती. प्रवासाच्या सोयीनं सुखकर असणाऱ्या सजवलेल्या रिक्षा घेऊन रिक्षा चालक मोठ्या प्रमाणावर या स्पर्धेत उत्साहानं सहभागी झाले होते.
नदीपात्रात एका स्टेजवर हलगी तुतारी वाजत होती. सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत होतं. हे वातावरण कुठल्या लग्नातील किंवा कार्यालयातील नव्हतं, तर ते होतं रिक्षा सौंदर्य स्पर्धेच्या ठिकाणाचं. एक एक रिक्षा वाजत गाजत स्टेजवर येत होती. रिक्षा चालकही आपल्या रिक्षाला सजवून आणत होते. या स्पर्धेत आकर्षक रिक्षांच्या सजावटीने त्यांचं रूप अधिकच खुलून गेलं होतं. तसेच इथे दोन चाकावर चालवणारी रिक्षांचे प्रात्यक्षिकही करण्यात आले. हे पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. प्रत्येक रिक्षा आपली वेगळी छाप पाडत होती. काही रिक्षांच्या टप्पांमध्ये वेगळेपणा होता, तर काही रिक्षांमध्ये L C D T V, tower fan, तर इतर रिक्षांमध्ये आकर्षक कोचिंग, यामुळे या सर्वच रिक्षांच्या सौंदर्यात अधिक भर पडली होती. एका रिक्षा चालकाने तर गाड्याच्या सर्व पार्टाचा कोट घालून स्पर्धेत सहभाग नोंदवला.
बापू लांडगे. ही गाडी मी घरगुती वापरतो. माझ्या आजोबाची गाडी. मी घरगुती गाडी अशी वापरतो की माझ्या आईवडिलाला आजारपण आहे, त्या दवाखान्याकरता मला गाडी न्यायला लागते, तर रिक्षा मला लवकर काय मिळत नाही. रिक्षा मला नाही मिळाली तर मग मला मग इकडे तिकडे बघायला लागतं, माझी गाडी कधी पंक्चर होते, काय होतं. मग मी बाबाकडनं गाडी शिकून घेतलो. शिकून मी आज मी आता आज झाले हे तुमच्यासमोर हे आज ही सगळी माझ्या दवाखान्याला करता गाडी करता गाडी करता आई वडिलाकरता गाडी मी तयार केलेली.
तुम्ही कपडे तसे केले?
कपडे मी अशी केली की सगळे आपण मोनोग्राम गाडी लावलेले आहेत. तसं म्हणलं माणसाचा की काही शोभ म्हणलं, एखादा म्हणलं माणूस म्हणलं गाड्याला बघतो तर म्हणलं मला म्हणलं मी एक मी एक माणूस एका काळामध्ये पिक्चर बघितला होता मेरा नाम जोकर. तसं म्हणलं मी आज म्हणलं मी माणसाला म्हणलं जोकर होऊन दाखवीन. तर हे जोकर बघा तुमच्या समोर उभा राहिलेला आहे. हे बघा हा जोकर.
एकूण पन्नास रिक्षा या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यात. सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, औरंगाबाद, पेण, ठाणे, मुंबई अशा दहा जिल्ह्यातनं रिक्षा इथं आलेल्या आहेत. बेसिकली माझी रिक्षा सुंदर रिक्षा हा मोटो आहे आमचा, की रिक्षा चालकांनी माझी रिक्षा ही सुंदर रिक्षा आहे आणि ती प्रवाशाला जेवढ्या जास्त सर्व्हिस देता येईल, जा चांगली सर्व्हिस देता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न करावे आणि त्या योजनेमध्ये आमच्या पुण्यातल्या रिक्षा चालकांनी सहभागी व्हाव्या. बेसिकली आता रिक्षाचा कन्सेप्ट वेगळा आहे. पुण्यातल्या ज्या रिक्षा आहेत त्या लोगो लावण्यामध्ये जास्त प्रसिद्ध आहेत, परंतु सातारा, सांगली, कोल्हापूरच्या रिक्षा आपण बघितल्या तर ते अंतर्गत सजावट आणि बाह्य सजावट अशा दोन्ही पद्धतीच्या दोन्ही पग पद्धतीच्या सजावट करून या रिक्षा स्पर्धेत, असं नाही की या स्पर्धेकरताच ते ती रिक्षा सजवली आणि अर्धी, बाराही महिने अशाच परिस्थितीत ते लोक एका रिक्षाला जवळजवळ पंधरा ते वीस लाख रुपये खर्च करून ही रिक्षा बनवतात.
राजू बनकर कुठं असतील त्यांनी स्टेज पाशी यावं कृपया. राजू बनकर.
या सौंदर्य स्पर्धेचं यंदाचं हे दहावं वर्ष असून विविध शहरातून पन्नासच्या वर रिक्षा आल्या होत्या. पुणे, सांगली, कोल्हापूरसह अनेक शहरामधूनही या स्पर्धेत रिक्षा चालक मोठ्या हौशेने सहभागी झाले होते. रिक्षा चालकांमध्ये वाहतुकीच्या नियमांविषयी जागृती करणे हा देखील या स्पर्धेमागचा उद्देश होता. या स्पर्धेत रिक्षांची अंतर्गत आणि बाह्य सजावट करून रिक्षा आणल्या गेल्या होत्या. तसेच या सजावटीबरोबरच रिक्षा चालकांकडून प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधांचाही विचार केलेला इथे पाहायला मिळालाय. प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा, मोबाईल चार्जर, पंखा अशा विविध सुविधा रिक्षा चालक त्यांच्या रिक्षांमध्ये उपलब्ध करून देणाऱ्या रिक्षेचा या स्पर्धेत विचार केला गेलाय. स्पर्धेत विजेत्या रिक्षा चालकांना रोख बक्षिसे देऊन गौरविण्यात आलंय. या स्पर्धेदरम्यान रिक्षा चालक रिक्षांची साहसी प्रात्यक्षिके सादर केली गेली.
मी रिव्हर्सनं सत्तर ऐंशीच्या स्पीडनं गाडी चालवतोय, दोन चाकावर गाडी चालवतोय. हे गेले एक दहा वर्ष झाले मी रिक्षाची रेस करतोय, त्यामुळे मला काही भीती वाटत नाही. आणि पुणेकरांचे दोन तीन वेळा मी इथं स्पर्धा केलेल्या आहेत आणि सगळ्यांचं मी आणखीन एकदा आभार मानतो. मला काय जास्त बोलता येत नाही.
हे कसं शिकलात, कुठून आणि काय वाटतं या स्पर्धेला आल्यावर?
मी असं रिक्षा चालवत चालवत शिकलो आणि बरं वाटतंय. सगळ्यांचा आनंद व्यक्त म्हणजे काय, सगळी रिक्षा चालक आपले जवळचे आहेत, त्यांना पण माझ्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, म्हणून मी एवढं एवढ्या चांगल्या पद्धतीने रिक्षा चालवतो.
जरा स्टेजवरची मंडळी कृपा करून खाली या, कृपा करून.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, G one news, महानगराची lifeline, Pune.